पुणे जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचा ठसा उमटवणारे तसेच उद्योग क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सलग पंधरा वर्ष प्रतिनिधित्व केलेले एक उत्तुंग व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो हीच सदिच्छा.
वयाची सदुसष्ट वर्ष पूर्ण करत असताना साहुनिया टाके घाय, पाषाण देवची झाला पाय, तयारीती दृढ मन काही कराया साधन. तुकोबराच्या उक्तीप्रमाणे सामान्य आमच्या या खडकावर नंदनवन फुलवलं आणि सदुसष्ट वर्ष अविरत संघर्ष करत फिनिक्स पक्षाप्रमाणे आयुष्यभरात गरुड झेप घेत या लांडेवाडी गावच्या घोड्याच्या टापा दिल्लीच्या तख्ताला ज्यांनी भिडवल्या, चंद्राची शीतलता, सूर्याची तेजस्विता, आकाशाचं व्यापकपण, धरतीचं धारिष्ट्य, आचार्याचं आचार्यपण, देवाचं देवत्व, मातेचं मातृत्व, कर्णाचं दातृत्व, गुलाबाची कोमलता, समुद्राची खोली ज्यांच्या हृदयामध्ये आहे, असं व्यापक असलेलं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांचं हृदयस्थान आदरणीय दादा आज सदुसष्ट वर्ष पूर्ण करून अडुसष्ट वर्षामध्ये पदार्पण करत असताना दादांनी सह शंभर चंद्र आणि शंभर सूर्य वर्षाचे चंद्र आणि सूर्य शंभर वर्षाचे पाहावेत. आम्हाला असा सोहळा दादांचा पुन्हा करता यावा आणि लवकर पुढच्या पुन्हा एकदा दिल्लीमध्ये त्यांना विराजमान झालेला आम्ही पाहू. एवढी प्रार्थना करत थांबतो.